विश्व इंडिया पार्टीचे जिल्हाध्यक्ष माननीय बापूसाहेब लांडगे यांचे नवीन प्रशासकीय मध्यवर्ती इमारत कराड कार्यालयाच्या समोर बेमुदत ठिय्या आंदोलन. कराड शहर व संपूर्ण कराड तालुक्यातील बेकायदेशीर अवैध धंदे तात्पुरते नव्हे तर कायमस्वरूपी हद्दपार करून नेस्तनाबूत करण्यात यावे. अवैध धंदे करणाऱ्या इसमांना वारंवार नोटीसद्वारे समज देऊन देखील वारंवार तोच गुन्हा करीत असतील तर त्यांना कायद्यानुसार मोक्कांतर्गत कारवाई करून तडीपाराची कारवाई करावी. बेकायदेशीर अवैध धंद्याविषयी निवेदन अर्ज दिल्यावर किंवा आंदोलन केल्यावर अवैध धंदे करणारे इसम सामाजिक कार्यकर्त्यांवर प्राणघातक हल्ला करीत असून जीवे मारण्याची धमकी देखील दिली जात असते. अशा इसमांवर मोक्कांतर्गत कारवाई करावी. छत्रपती शिवाजी स्टेडियम झोपडपट्टी परिसर, शाहू चौक ST stand परिसर, सह्याद्री हॉस्पिटल, वारुंजी फाटा, कार्वेनाका अशा अनेक ठिकाणी केमिकल पावडर मिश्रित ताडी विक्री जोमाने सुरू असून ती कायमस्वरूपी बंद व्हावी. तसेच शिवाजी स्टेडियम झोपडपट्टी परिसरात जुगार मोठ्या प्रमाणात चालवला जात आहे, तो बंद करण्यात यावा. साईबाबा मंदिरासमोर भर चौकात विठामाता शाळेच्या भिंतीलगत तिथली कबूतर गेम चित्राच्या तक्त्यावर पैसे लावून जुगार चालवला जातो, तोही बंद करावा. कराड शहर व संपूर्ण कराड तालुक्यातील बेकायदेशीर अवैध मटका सट्टा ओपनमध्ये खुल्लमखुल्ला चालू असून तो कायमस्वरूपी बंद करावा. कराड शहर व संपूर्ण कराड तालुक्यातील बेकायदेशीर अवैध मटका हा ओपनली चालू असून तो कायमस्वरूपी बंद करावा. कराड शहर व संपूर्ण कराड तालुक्यातील 3 पाणी जुगार व 13 पाणी जुगार हे अड्डे कायमस्वरूपी बंद करावे. कराड शहर व संपूर्ण कराड तालुक्यामध्ये शासनमान्य ऑनलाईन लॉटरी सेंटरचा फलक लावून शासन निर्णयांचे उल्लंघन करून शासनाची फसवणूक करून ऑनलाईन लॉटरी सेंटर धारक ऑनलाईन लॉटरी न चालवता चिठ्ठीद्वारे पैसे लावून जुगार मटका सट्टा चालवत आहेत. ते सर्व बेकायदेशीर ऑनलाईन लॉटरी सेंटरवरती कडक कारवाई करून कायमस्वरूपी बंद करण्यात यावे. बेकायदेशीर अवैध धंद्यांवर आवाज उठवून निवेदन अर्ज किंवा आंदोलन केल्यावर बेकायदेशीर अवैध धंदे करणारे इसम सामाजिक कार्यकर्त्यांवर अशा प्रकारे प्राणघातक हल्ला करत असतात आणि त्याच्यामधून जीवे मारण्याची धमकी देखील दिली जात असून त्यांच्यापासून धोका निर्माण होऊ शकतो. याकरता पोलीस प्रशासनाने व राज्य उत्पादन विभागाने खबरदारी घेण्यात यावी आणि पोलीस प्रशासनाने जातीने लक्ष द्यावे आणि कठोर कारवाई करावी. याबाबत अनेक मुद्दे मांडत विश्व इंडिया पार्टीचे जिल्हाध्यक्ष बापूसाहेब लांडगे यांचे बेमुदत ठिय्या आंदोलन सुरू आहे. Santosh Kadam, SK crime news, Karad.
जय शिवराय, जय भीम, जय संविधान. विश्व इंडियनचे राष्ट्रीय संस्थापक अध्यक्ष माननीय भाई आवी चांदणे यांच्या आदेशानुसार मी सातारा जिल्हाध्यक्ष बापूसाहेब लांडगे आजपासून बेमुदत या आंदोलनाला बसलेलो आहे. याची महत्त्वाची आमची मागणी अशी आहे की कराड शहर हे संवेदनशील शहर असून शिक्षणाचं माहेरघर आहे, पण ह्या कराड शहरात आणि कराड तालुक्यामध्ये आत्ता सध्या काय चाललेलं आहे? तर अवैध धंद्यानं विनापरवाना बेकायदेशीरपणे अवैध धंद्यानं हाहाकार माजलेला आहे. ताडी विक्री, केमिकल पावडर मिश्रित ताडी विक्री जोमाने सुरू आहे. परत सट्टा मट्टा 3 पाणी 13 पाणी जुगार अड्डे जोमाने सुरू आहेत. गल्ली गल्ली जरी गेलं तर पानपट्ट्यामध्ये सट्टा मट्टा जुगार मटका घेतला जातो. नंतर ऑनलाईन सेंटरमध्ये शासन मान्य नावाचा बोर्ड लावून आतमध्ये मटका जुगार खेळला जातो. ह्याच्यावर कोण लक्ष देणार आहे की नाही? च्या अगोदर की सातारा जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक समीर शेख ज्या वेळेला पदभार स्वीकारला त्यावेळेला त्यांनी काय सांगितलं होतं की सातारा जिल्ह्यामध्ये अवैध धंद्यावरती कारवाई करून मोका अंतर्गत कारवाई करणार आणि त्यांना तडीपार करणार, असं आल्या आल्या वर्तमानपत्रात देखील आम्ही बघितलं, सोशल मीडियावर बघितलं. पण आता जे पोलीस अधीक्षक आहेत यांचं कराड शहराकडं आणि कराड तालुक्याकडं लक्ष आहे की नाही असा प्रश्न पडलेला आहे. तर त्यावेळेला 10% अवैध धंदे विनापरवाना चालू होते, तर आता 100% अवैध धंदे विनापरवाना चालू आहेत. त्यानंतर कराड शहराचे DYSP Amol Thakur यांना 2 ते 3 वेळा निवेदन अर्ज दिला, पण त्यांनी देखील आजपर्यंत ह्या विषयाकडे कोणत्या पद्धतीने लक्ष दिलेलं नाही. विषय असा होऊन देखील कराड शहरामध्ये विनापरवाना अवैध धंदे जोमाने सुरू आहेत, ते तात्पुरते नव्हे तर कायमस्वरूपी बंद व्हावे आणि जो व्यक्ती नोटीसीद्वारे समज देऊन देखील वारंवार तो जर गुन्हा करत असेल तर मोका अंतर्गत कारवाई करून त्याला तडीपारीची कारवाई करावी. त्यामुळे काय होणार आहे की जे गोरगरीब कष्टकरी जी आहेत यांची लूट थांबणार आहे. विषय आता कोल्हापूरचे महानिरीक्षक IG साहेब, IG साहेबांना देखील आम्ही निवेदन पोस्ट केलेलं आहे. IG साहेबांनी देखील असा आदेश दिलेला आहे की अवैध धंद्यावरती कारवाई करा. पण कोल्हापूरचे महानिरीक्षक सुनील फुलारी साहेब यांचं देखील सातारा जिल्ह्याचे जिल्हा पोलीस प्रमुख, कराड तालुक्याचे DYSP Amol Thakur, Karad शहराचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक याकडे पूर्णतः दुर्लक्ष करीत आहेत. यामुळे जोपर्यंत कराड शहर आणि कराड तालुक्यातील बेकायदेशीर विनापरवाना अवैध धंदे बंद होत नाहीत तोपर्यंत माझं ठिय्या आंदोलन चालूच राहणार आहे. याची सर्व वरिष्ठ अधिकाऱ्यांनी खास करून कोल्हापूरचे महानिरीक्षक सुनील फुलारी साहेब यांनी या विषयावर लक्ष देऊन सातारा जिल्ह्यात काय चाललंय, कराड शहरात आणि कराड तालुक्यात काय चाललंय याच्यावर तुम्ही स्वतंत्र टीम नेवावी. जोपर्यंत माझी मागणी मान्य होत नाही तोपर्यंत माझं बेमुदत हे आंदोलन थांबणार नाही. माझा प्राण जरी गेला इथं तरी चालेल, कारण की मी ज्या वेळेला निवेदन अर्ज देतो, अवैध धंद्याविषयी उपोषण करतो, आंदोलन करतो, तर ते अवैध धंदेवाले माझ्यावर प्राणघातक हल्ला करतात, असे माझ्या बाबतीत घडलेलं आहे. यामुळे कुठल्याही सामाजिक कार्यकर्त्यावर असे प्राणघातक हल्ला होऊ नये, कोणत्याही कार्यकर्त्याला पोलीस प्रोटेक्शन द्यावे, हे अशी माझी मागणी आहे. आणि जर माझ्या जीवाला काय धोका जर निर्माण झाला तर याला सर्वस्वी जबाबदार आहे कोल्हापूरचे महानिरीक्षक सुनील फुलारी, सातारा जिल्ह्याचे जिल्हा पोलीस प्रमुख समीर शेख, कराडचे DYSP Amol Thakur आणि कराड शहर पोलीस निरीक्षक, त्यांचं काय नाव माहीत नाही, पण कराड शहराचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक आणि पोलीस प्रशासन, तसेच हे राज्य उत्पादन शुल्क विभाग यांना देखील आम्ही निवेदन अर्ज, विभागीय आयुक्त एक्साईज ड्युटी कोल्हापूर यांना देखील निवेदन अर्ज दिलेला आहे. कराडचे निरीक्षक राज्य उत्पादन शुल्क यांना निवेदन दिलेलं आहे, राज्य उत्पादन शुल्क यांना निवेदन दिलेलं आहे, मुख्यमंत्र्यांना दिलेलं आहे, गृहमंत्र्यांना दिलेलं आहे, नंतर पोलीस महासंचालक महाराष्ट्राचे यांना निवेदन दिलेलं आहे, जिल्हाधिकारी यांना दिलेलं आहे, समीर शेख सातारा जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक यांना, तहसीलदार यांना दिलेलं आहे, विभागीय उपविभागीय अधिकारी, प्रांताधिकारी यांना निवेदन दिलेलं आहे. सर्वांना निवेदन पोच झालेले आहेत, पण आज देखील कोणत्याही प्रकारे कारवाई झालेली नाही. याचा अर्थ आम्ही काय समजायचा? वारंवार आम्ही फक्त आंदोलनच करायचे का? मग तुमचं कर्तव्य काय? तुम्ही काय करता खुर्चीवर बसून, असा माझा प्रश्न आहे. जोपर्यंत हे संपूर्ण बेकायदेशीर विनापरवाना अवैध धंदे बंद होत नाहीत तोपर्यंत मी ही माझी जागा सोडणार नाही, याची दक्षता वरिष्ठ अधिकाऱ्यांनी घ्यावी.